नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल परवाचा सगळ्या विरोधी पक्षांनी संयुक्तपणे काढलेला जो सत्याचा मोर्चा होता तो दणदणीत झाला, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. मग त्यामध्ये काँग्रेसचे कोण नेते नव्हते, काँग्रेसचे झेंडे का नव्हते आणि ज्याला 4 मतं मिळत नाहीत अशा कम्युनिस्ट पक्षाचे झेंडे जास्त का होते, असली खुली चर्चा Marathi माध्यमातून होत असेल तर Marathi माध्यमातल्या पप्पूंना ती लखलाभ होवो, कारण Marathi माध्यमातले जे पप्पू बोकाळलेले आहेत त्यांना सुधारण्याचं कॉन्ट्रॅक्ट किंवा ठेका मी घेतलेला नाही. माझा प्रश्न आहे किंवा माझा मुद्दा जो आहे तो अगदी सोपा आहे. जास्तीत जास्त लोकांना राजकारणातल्या घडामोडी समजाव्यात आणि समजून घ्यायला आपण मदत करावी. आणि म्हणून मोर्चा दणदणीत झाला, पुढे काय? मला वाटते श्रीना पेंडसे किंवा कोणाचा तरी एक 70च्या दशकामध्ये एक आलेलं नाटक आठवतं, सूर्य उगवला पण उजाडलं कुठे, असं त्या नाटकाचं लांबलचक नाव होतं. आणि त्यामुळे जो मोर्चा दणदणीत झालेला आहे त्याच्यानंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर कोणाकडूनही मिळालेलं नाही. कारण ज्या मतदार याद्या साफसुथऱ्या आणि स्वच्छ पारदर्शक होत नाहीत तोपर्यंत निवडणूक होता कामा नये, घेऊ दिली जाणार नाही, अशा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलेला आहे. आणि त्यावर सुप्रीम कोर्टात किंवा न्यायालयात दाद मागण्याची भाषा उद्धव ठाकरेंनी वापरलेली आहे. त्यामुळे या निवडणुका होतील की नाही याबद्दलची कमालीची साशंकता आहे. पण निवडणूक घ्यायची की नाही याविषयी सुप्रीम कोर्टाने आधीच निर्णय दिलेला आहे. अगदी अलीकडे 2-3 महिन्यापूर्वी कधीतरी निवडणूक आयोगाने मुदत सुद्धा घालून दिलेली आहे. आधीच्या निकालामध्ये ताबडतोबीने निवडणूक घ्या असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं, पण त्या झाल्या नाहीत. म्हणून सुप्रीम कोर्टाने आता 31 जानेवारी 2026 ही मुदत घालून दिलेली आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्याच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या 31 जानेवारी पूर्वी आटोपल्याच पाहिजेत. हा दंडक घालून दिल्यानंतर महाराष्ट्रातला जो राज्य निवडणूक आयोग आहे तो कामाला लागलेला आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू झालेल्या आहेत. अनेक जिल्हा परिषदा असतील, तालुका पंचायती असतील, नगरपालिका, नगर परिषदा किंवा महापालिका, त्यामध्ये OBC असतील किंवा बॅकवर्ड क्लास असतील, BC EBC जे काय आहेत, ST ST, त्यांच्यासाठी ज्या राखीव जागा असतात त्याची सोडत काढणं, लॉटरी काढणं हे काम सुरू झालेलं आहे. आणि मग या निवडणुकीमध्ये आत्ता जी निवडणूक मतदार यादी तयार आहे त्या निवडणूक यादीनुसारच हे मतदान होईल हे ठरून गेलेलं आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार. आता तो आदेश बदलून निवडणुका आणखीन वर्षभर पुढे ढकला यासाठी उद्धव ठाकरे अजून तरी सुप्रीम कोर्टात किंवा कुठच्या कोर्टात गेलेत असा कुठची बातमी आलेली नाही. आणि जर आदेश सुप्रीम कोर्टाचा आहे तर तो बदलायचा असेल तर परत एकदा सुप्रीम कोर्टातच जावं लागेल. पण तसे राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात गेल्याची कुठचीही बातमी नाही. आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या आदेशामध्ये कुठलाही बदल नसल्यामुळे जो पहिला आदेश आहे त्याची अंमलबजावणी करणं हे राज्य निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच राज्य निवडणूक आयोग आपल्या पद्धतीने या निवडणुकांची 3 भागामध्ये विभागणी करून कामाला लागलेला आहे. आणि मी जे शीर्षकाने मध्ये म्हटलंय 11 नोव्हेंबरचं काय, तर 11 नोव्हेंबर ही एक तारीख महत्वाची एवढ्यासाठी आहे की जी माहिती किंवा बातमी मला मिळालेली आहे किंवा मी कुठेतरी वाचलेली आहे त्यानुसार 11 नोव्हेंबरला नगरपालिका, नगर परिषदा या ज्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांच्याही निवडणुका रखडलेल्या आहेत. अशा ठिकाणी जे वॉर्ड राखीव असू शकतात त्याची लॉटरी काढण्याची तारीख म्हणून 11 नोव्हेंबर समोर आलेली आहे. याचा अर्थ सरळ आहे की 11 नोव्हेंबरला महापालिका किंवा जिल्हा परिषदा वगैरे सोडा, पण नगर परिषदा आणि नगरपालिका यांच्या निवडणुकांमध्ये कुठले कुठले वॉर्ड राखीव असतील, कुठल्या समाज घटकासाठी राखीव असतील या संबंधीची सोडत 11 नोव्हेंबर पासून काढायला सुरुवात होणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विभागातल्या नगरपालिका नगर परिषदांच्या ह्या सोडती या पुढे मागे होतील, पण त्या 4-5 दिवसात आठवड्याभरात उरकल्या जातील. मुद्दा इतकाच आहे की ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, म्हणजे सुरू होणार आहे. प्रश्न असा आहे की त्या निमित्ताने महाविकास आघाडी असो किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो यांचा प्लॅन काय आहे? अजूनपर्यंत तुम्ही या मतदार याद्या साफसुथऱ्या करा म्हणून मोर्चा काढला तर त्या मोर्चाची दखल सुप्रीम कोर्ट घेत नसते किंवा निवडणूक आयोग सुद्धा घेत नसतो.
याची दखल तुम्ही गेलात तर घेतली जाणार आहे आणि तुम्ही न्यायालयात धाव घेतली आहे अशी कुठलीही बातमी समोर आलेली नाही. आणि म्हणून सत्याचा मोर्चा यशस्वी झाल्यानंतर पुढे काय हा प्रश्न विचारणं भाग आहे, पण ते राहिलं बाजूला. सगळेचा सगळा मीडिया जो अगदी महाविकास आघाडी जिंकण्यासाठी आणि महायुती पराभूत होण्यासाठी आपले सगळे देव पाण्यात बुडवून बसलेला आहे, असा जो मराठी मीडिया आहे त्याला सुद्धा हा प्रश्न उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांना विचारायची इच्छा झालेली नाही की मोर्चा मस्त झाला, छान झाला, पण पुढे काय? कारण निवडणुकीची प्रक्रिया ही जवळपास सुरू झालेली आहे, त्याचं वेळापत्रक ठरून गेलेलं आहे. नगरपालिका, नगर परिषदा, मग असेल जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नंतर महापालिका, अशा तीन गटामध्ये, तीन टप्प्यामध्ये या निवडणुका होणार आहेत. आणि त्या निवडणुका अर्थातच जर लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या आधीच्या मतदार याद्या तयार आहेत त्या आधारावर घेतल्या जाणार आहेत. आणि त्यावरच जर तुमचा आक्षेप असेल तर मग या निवडणुकांमध्ये तुम्ही करणार काय? त्या निवडणुका लढवणार का? कारण त्या याद्याच तुम्हाला मान्य नाही. त्याच मतदार याद्यांमध्ये तुम्ही मोठमोठे घोटाळे काढून मोर्चे काढलेले आहेत, पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत, पण त्यातून मोर्चे काढले किंवा पत्रकार परिषदा केल्या म्हणून मतदार याद्यांची दुरुस्ती सुरू होत नसते. कारण निवडणूक आयोग हा मोर्चातून आलेल्या घोषणा, केलेली भाषणं याला आदेश मानून आपली कार्यपद्धती बदलत नाही किंवा कार्यक्रम बदलत नसतो. त्यासाठी हस्तक्षेप करण्याची जागा एकमेव आहे, ती म्हणजे न्यायालय. पण मोर्चा झाल्यानंतर 48 तास उलटले, 2 दिवस गेले तरी तुम्ही अजूनही कोर्टात गेलेले नाहीत. आणि म्हणूनच एक प्रकारे राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया जवळपास सुरू झालेली आहे. मग तुम्ही काय करणार? खळलं खट्याक करणार. म्हणजे काय करणार? निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर जाऊन दगडफेक करणार आहात का? किंवा रस्त्यात कुठेही कोणालाही धरून बडवणार आहात का? मतदार यादीत एखाद्याचं खोटं नाव असेल किंवा खरं नाव असेल, तो सापडला, त्याचं दोनदा नाव आहे म्हणून त्याला मारणार, बडवून काढणार. पण ते बडवल्यामुळे मतदार यादीतून त्याचं नाव गाळलं जाऊ शकेल का? विचार करा. समस्या काय आहे त्याचा विचार करा. रोगावर उपचार करायचा असेल तर आधी रोगाचं निदान योग्य करावं लागतं.
आपण कुठल्याही डॉक्टरकडे गेलो आणि थोडाफार गंभीर आजार असेल तर तो पहिलं सांगतो जाऊन लघवी तपासून घ्या, रक्त तपासून घ्या, काय थुंकी तपासून घ्या, सांगतो ना. कारण तुमच्या थुंकीमध्ये असेल किंवा रक्तामध्ये असेल काही दोष असेल तर त्याच्यातून तो डिटेक्ट होतो. त्यामुळे मुळातच त्याला खऱ्या आजाराचं, रोगाचं निदान करता येतं आणि निदान केल्यानंतर त्याच्यावरचा उपचार ठरवता येतो. इथे आपण जर चिरफाड केली, टेस्ट केली तर कळतं की निवडणूक आयोगाच्या याद्या चुकीच्या असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी निवडणूक आयोगाला वेळ द्यावा लागेल. आणि ज्या वेळेला प्रत्यक्ष निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे, हालचाली सुरू झालेल्या आहेत, अशा वेळेला मतदार याद्या बदलल्या जाऊ शकत नाहीत. आणि जे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाकडे, राज्य किंवा केंद्रीय आयोगाकडे भेटायला गेलं होतं, तिथे स्पष्टपणे उत्तर देण्यात आलेलं आहे, मतदार याद्या केंद्रीय मतदार निवडणूक आयोग बनवतो आणि राज्य निवडणूक आयोग त्या याद्या वापरत असतो. मुंबई महापालिका असो किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्याच्या सगळ्या स्थानीय संस्थांच्या निवडणुका असो, त्यामध्ये त्याच याद्यांचा वापर होत असतो. आणि म्हणून आज जर निवडणूक आयोगाकडे ज्या याद्या आहेत, ज्या लोकसभेत किंवा विधानसभेत वापरल्या गेलेल्या आहेत, त्याच आधारावर स्थानिक संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. अजून 10 मोर्चे काढले तरी त्यामध्ये काडीचाही फरक पडणार नाही, कारण तुम्ही मोर्चाच्या सभेमध्ये किंवा मोर्चातल्या घोषणांमधून कितीही धमक्या दिल्यात तरी तो निवडणूक आयोगासाठी आदेश नसतो. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगाने बिहारच्या निवडणुकांची घोषणा केल्यानंतर मला वाटते आठवड्याभरात 12 राज्यामध्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये मतदार याद्यांची सुधारणा करण्याची प्रक्रिया सुरू करण्याची घोषणा करून टाकलेली आहे. जे बिहारमध्ये झालं, बोगस नावं, मेलेल्यांची नावं, हा सगळा अद्ययावत अपडेट केलेल्या मतदार याद्या तयार करण्यात आला. इंटेन्सिव्ह काय त्याला म्हणतात, SIR काहीतरी नाव आहे ते, रिव्ह्यू, तो जो झालाय तसं आणखीन 12 राज्यामध्ये आणि 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये तिथल्या निवडणुकांच्या दुरुस्त्या आणि सुधारणा होणार आहेत, पण त्यामध्ये कुठेही महाराष्ट्राचं नाव नाही. याचा अर्थ सरळ, की ज्या सुधारणा होणार आहेत त्या महाराष्ट्रात होणार नाहीत. म्हणजेच महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या असतील तर केंद्रीय निवडणूक आयोगाने ज्या यापूर्वीच मतदार याद्या बनवलेल्या आहेत त्यांचाच वापर या मतदानासाठी होणार आहे. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ मोर्चा दणदणीत झाला असला तरी ज्या मतदार याद्या आहेत त्यामध्ये कुठलाही बदल होण्याची शक्यता नाही. हा, तुमची तक्रार असेल तर तुम्ही अजूनही जाऊन त्यामध्ये बदल करण्यासाठी मागणी करू शकता. स्थानिक पातळीवर होऊ शकतात, जिल्हा, तालुका, शहर पातळीवर होऊ शकतात. त्यामुळे ज्या याद्या आहेत, ज्याबद्दल तुमच्या हजारो तक्रारी आहेत, त्या याद्या तशाच्या तशा वापरल्या जाणार आहेत. आणि त्यामुळे निर्धार मेळावे आणि सत्याचा मोर्चा काढून काडी मात्र फरक पडलेला नाही, परिस्थिती तिळमात्र बदललेली नाही. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जर विरोधी पक्षांना खरोखरच पारदर्शक आणि निष्पक्ष निवडणुका आवश्यक असतील तर त्यांना स्वतःला प्रयत्न करावे लागतील. ते प्रयत्न म्हणजे मी वेगळा व्हिडिओ केलेला आहे. प्रत्येक बूथवर जे बोगस मतदान होईल तिथे ते रोखायचं. साधी सरळ गोष्ट असते. एखादा अतिरेकी पाकिस्तानातून भारतात घुसतो तेव्हा आपल्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला नजर चुकवून तो आत घुसला तरी दुसऱ्या तिसऱ्या फळीमध्ये जी सुरक्षा व्यवस्था तैनात असते त्यांना तिथे त्याला अडवता येत असतो, तो अडवला पाहिजे. त्यामुळे मतदार यादीमध्ये जो काय घोटाळा असेल तो आता आवरणं शक्य नसेल आणि तरीही तुम्हाला किंवा सगळ्या पक्षांना किंवा विरोधी पक्षांना जर निष्पक्ष आणि फेअर निवडणूक हवी असेल तर तुम्हाला स्वतःचे प्रयास करावे लागतील आणि ते अशक्य कोटीतले बिलकुल नाहीत. मतदार यादीतली नावं म्हणजे मतदान नसतं, नाव नोंदलेलं आहे, पण जोपर्यंत तुम्ही हजेरी लावत नाही, येऊन मतदान करत नाही, तोपर्यंत त्याला मत म्हणता येत नाही. त्यामुळे त्याला मतचोरी सुद्धा म्हणता येत नाही. खोटं नाव नोंदवणं हा वेगळा विषय आणि खोट्या नावाने मतदान करणं हा वेगळा विषय आहे. त्यामुळे मतचोरी मतदान केंद्रामध्ये रोखली जाऊ शकते आणि तो अधिकार सगळ्यांचा अबाधित आहे. निवडणुकीत उतरणाऱ्या प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक उमेदवाराला मतदान केंद्रामध्ये येणारा मतदार खरा आहे की खोटा आहे, बोगस आहे की तोतया आहे हे तपासण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी तुमचा पोलिंग एजंट तुम्हाला नेमता येतो.
आज घडीला मला असं वाटतं की जे कोणी सत्याचा मोर्चा काढणारे सत्यवादी आहेत, सत्य मार्गाने जाऊ इच्छितात, त्यांच्या समोर एकच रस्ता खुला आहे आणि तो रस्ता म्हणजे मतदान केंद्रामध्ये होणारी मताची चोरी किंवा गडबड रोखणं. प्रत्येक मतदान केंद्रामध्ये म्हणजे प्रत्येक बूथवर जिथे मतदान होणार आहे तिथे तुमचा अत्यंत सजग, चाणाक्ष असा पोलिंग एजंट उभा करणं. तो त्या वस्तीतला असला पाहिजे, त्या वस्तीतल्या लोकांना ओळखणारा असला पाहिजे आणि त्याला एखादा माणूस बोगस आहे की खरा आहे हे ओळखून तिथे मतदानापासून रोखता आलं पाहिजे. हे तुमच्या हाती आहे. आणि म्हणून 11 तारीख पासून जी काय मतदानासाठी, मतदान निवडणुकीसाठी जी प्रक्रिया सुरू होते सोडत काढण्यापासून, ती तुम्ही रोखू शकणार नसाल तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे मतदान केंद्रामध्ये बोगस मतदाराला, मतचोरीला खिंडीत गाठणं आणि रोखणं. त्यासाठी इच्छाशक्ती जबरदस्त असली पाहिजे, मेहनत घेण्याची तयारी असली पाहिजे. मी एका वेगळ्या व्हिडिओतून त्याचं सगळं गणित मांडलेलं आहे. संपूर्ण मुंबईमध्ये, एक मुंबई आपण उदाहरण घेऊ, मुंबईमध्ये साधारण 30,000च्या आसपास मतदान केंद्र म्हणजे बूथ असतात. त्यामध्ये प्रत्येकी कमीत कमी 3 चतुर चालाख कार्यकर्ते जे बोगस मतदाराला अडवू शकतील, पकडू शकतील, त्या त्या वस्तीतले असतील, अशी फौज उभी करावी लागेल. मनसे आणि महाविकास आघाडी यांना हे करायचंय, त्यांनी ते करावं, आत्तापासून कामाला लागावं. अजून 2-3 महिने आहेत तुमच्याकडे. ते केलं तर मत चोरी खरोखर जिथे होते ती तुम्हाला रोखता येईल. मग 2 बार 3 बार 10 वेळ एखादं नाव नोंदलेलं असेल, तो त्या वस्तीतला त्या पत्त्यावरचा आहे की नाही त्याचा आधी पुढच्या 2 महिन्यात शोध घ्यायचा आणि त्या पत्त्यावर ती नावं नसतील त्याच्यावर काही खूण करून ठेवा, काट मारून ठेवा आणि तो त्या बूथवर मतदानाला येईल तेव्हा त्याला हटकणं, रोखणं आणि त्या मतदानाच्या बंदोबस्तासाठी हजर असलेल्या पोलिसाच्या हवाली करणं हे काम तुमच्या कार्यकर्त्यांकडून होऊ शकतं. यासाठी मतदान या मत काय ते निवडणूक आयोगाच्या गयावया करायचं काही कारण नाही, कोर्टात याचिका द्यायचं काही कारण नाही. कुठलाही पक्ष निवडणूक लढवतो तेव्हा त्याच्याकडे कार्यकर्त्याची फौज असावी लागते.
आणि ती फौज असेल तर प्रत्येक बूथवर 3 कार्यकर्ते त्या विभागातले वस्तीतले उभं करणं हे अशक्य कोटीतली गोष्ट नाहीये अजिबात. तुम्ही जर एक एक लाखाचा मोर्चा काढता मुंबईमध्ये, तर मुंबईमध्ये फक्त 30,000 लोक पाहिजेत जे बूथवर काम करतील, बोगस मतदाराला तिथल्या तिथे कॉलर पकडून पोलिसाच्या हवाली करतील, त्याचं मतदान रोखून धरू शकतील. हे काम तुम्हाला करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी हा प्रश्न परत एकदा तुमच्या समोर मांडतोय की मोर्चा फार दणदणीत झाला, पण तो देखावा आहे, तो उपचार नाही, तो आपणच आपल्याला दिलेला दिलासा आहे. खरं दुखणं बोगस मतदानाचं हे मतदार यादीत नाही आहे, ते मतदान केंद्रामध्ये आहे. आणि मतदान केंद्रामध्ये अशा मतचोरीला रोखण्याची तुम्हाला संधी आहे, अधिकार आहे. तो अधिकार कोणीही कुठला पक्ष, सरकार किंवा निवडणूक आयोग काढून घेऊ शकत नाही. पोलिंग एजंट हा प्रत्येक उमेदवाराचा अधिकार असतो, तो अधिकार वापरा. तो अधिकार वापरायचा तर कार्यकर्त्यांची फौज लागेल, ती उभारा उभारा. त्यामुळे मोर्चा यशस्वी झाला, पण 11 नोव्हेंबर नंतर काय या प्रश्नाचं उत्तर विरोधी पक्षाला शोधावं लागेल. मित्रांनो, आत्ता थांबतो. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.